हाय, हॅलो, नमस्ते. मी सुजाता, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आणि आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. प्लॅन्ट खूप दिवसानंतरचं शूटिंग घेतलं आहे आज, कारण प्लॅन्टचं काम खूप लोडशेडिंगमध्ये चालू आहे. पाठीमागं माझ्या दिसत असेलच, श्रीखंडसाठीच आपलं चक्का सेट केलेला आहे तिथं पाठीमागं. आणि जवळजवळ 200 किलो श्रीखंड आत्तापर्यंत आपलं बनत आले. 11 तारखेची आपल्याला ऑर्डर आहे, ताकाची ऑर्डर आहे 10 तारखेची 150 लिटर, असं बरंचसं काय काय आहे, पनीर आहे. आता चाललं आहे बघा आज आपलं, मी आज शेअर करण्याचा प्रयत्न करेन तुम्हाला दिवसभराचं रुटीन. मिस्टरांचं चाललं आहे इकडं दही सेट करायचं चाललं आहे. आम्रखंड पण आहे आपल्याला 100 किलो, त्यामुळे त्याचं दही पण सेट करायचं चाललं आहे. अजून दहीचं काम चालू आहे, माझं क्लिनिंगचं काम चालू आहे. आता क्लिनिंग बऱ्यापैकी आले होत. प्लॅन्टचं क्लिनिंग केलं की झालं, मग ऑर्डरचं काम करून आपल्याला घ्यायचं आहे. श्रीखंड बनवायचं आहे आणि आम्रखंड पण बनवायचं आहे आपल्याला. दाखवते तुम्हाला मग दूध किती आहे आपल्याला प्लॅन्टला. ते इकडं दही सेट करायचं आपलं काम चालूच आहे. की दूध आज जरा तरी कमी आहे दूध. आणि माझी क्लिनिंगची पण कामं चालू आहेत. इकडे श्रीखंडसाठीचं पण चक्का काढून आपण हे करून घेतला आहे, काढून घेतला आहे, त्याचं पण चालू आहे आपलं श्रीखंड बनवायचं. आणि माझं क्लिनिंगचं पण कामं चालूच आहेत. पाण्याचा आवाज येतच असेल तुम्हाला. इकडं पाणी चालू आहे, क्लिनिंगची कामं चालू आहेत. चक्क्याची इकडं कपडे धुवायची, हे सगळं धुवायचं चालू आहे अजून. मशीन क्लिनिंग अजून झालेलं नाही, मशीन क्लिनिंगसाठीचं चालूच आहे. आता हे सगळं कामं इथली कॅन वगैरे घासून झालं की मग मशीन क्लिनिंग करून घ्यायचं आहे आपल्याला. खूप दिवसानंतरचं शूट आहे, कारण खूप लोड होता कामाचा. आज जरासा लोड कमी आला आहे कामाचा, त्यामुळे मी शूट घेतले. 1 वाजत आले दुपारचे. आणि हे बघा आपलं आम्रखंड बनवून आहे 50 किलो आणि श्रीखंड 100 किलोमधलं हे लास्ट 25 किलो शिल्लक आहे इथं. हे आज बनलं एवढं. आणि आता माझं भांडे घासायचं काम चालू आहे, क्लिनिंगचं काम चालू आहे. पाण्याचा आवाज येत असेलच माझ्या शूटमध्ये, एवढं बनलं आहे आज. सलग काम चालू आहे. हे बघा भांडे एवढी सगळी पडले तिकडे. पाणी चालू. चला तर मग पुढं आता बघत राहा पुढं ब्लॉग. आणि हाय, हॅलो, नमस्ते. मी सुजाता, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आणि आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुखाचा आणि आरोग्याचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना.
आज वार आहे बघा बुधवार. कालचा आणि आजचा मंगळवार बुधवारचा आपल्याला video एकत्र मी शूट करण्याचा प्रयत्न केला आहे. काम आज पण खूप लोड शेडिंगमध्ये काम आहे. पनीरचं काम चालू केलं आहे आजपासून. आजपासून पनीरची आपल्याला ऑर्डर पूर्ण करायची. बटरस्कॉच श्रीखंडची आपल्याला एक ऑर्डर आत्ता पूर्ण करायची आहे. ती माझ्या पाठीमागं आहेच बघा, चक्का सेट केलेला मी दाखवीनच तुम्हाला कुठं चक्का सेट केला ती. आणि पनीर बनवून घ्यायचं आहे आणि क्लिनिंगची कामं पण बरीचशीच आहेत. खूप लोड शेडिंगमध्ये काम आहे, त्यामुळे माझे video रेग्युलर येईन झालेत. बघत राहा आजचा माझा ब्लॉग पुढं. बटरस्कॉच श्रीखंडसाठी 50 किलो बटरस्कॉच श्रीखंड आहे आपल्याला आणि त्याच्यासाठी चक्का सेट केला आहे. आणि आज आता पनीरच फक्त आजपासून पनीरचं काम चालू झालं आहे. पनीरची ऑर्डर कंप्लीट करून घ्यायची आहे सगळी. 16 तारखेपर्यंतच्या सगळ्या ऑर्डर आपल्या बुक आहे. इकडे चक्का सेट केला. पनीरसाठीचं दूध गरम व्हायला लागलं आहे मशीनमध्ये. पनीर आपल्याला आजपासून पनीरचं काम आपण घेतलं आहे. श्रीखंड बनवून झाले, आम्रखंड बनवून झाले, बासुंदी पण बनवून, बासुंदीच्या पण भरपूर ऑर्डर गेलेत. फक्त मला प्रत्येक वेळेस शूट घेता नाही आलेलं, कारण खूप लोड असल्यामुळं आणि उन्हाळा असल्यामुळं दुधाचं काम थांबवून चालत नाही, दूध लगेच खराब होऊन जाते. चाललंय आजपासून पनीरचं. जरा असं कामाचा लोड कमी आल्यानंतर मी शूटिंगसाठी सुरुवात केली आता. आणि बटरस्कॉच श्रीखंड बनवायचं आहे आपल्याला. आज दाखवते मी तुम्हाला बटरस्कॉच श्रीखंड कसं आपलं बनतंय. बटरस्कॉच श्रीखंडची ऑर्डर आहे आपल्याला 14 तारखेची.
बटरस्कॉच श्रीखंड आपलं बनवून तयार आहे. ही आपल्याला 50 किलोची ऑर्डर आहे, अशी भरून घेतली. राहिलेला श्रीखंडसाठीचा चक्का हा असा काढून घेतला याच्यात. हे बनवून तयार आहे बघा आपलं बटरस्कॉच. क्लिनिंगची कामं अजून चालूच आहेत. लास्ट टप्प्यात आले क्लिनिंग सगळं. दुधांचं सगळं झालं आपलं. ही बटरस्कॉच श्रीखंड.
हाय हॅलो नमस्ते, मी सुजाता. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते आणि आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आरोग्याचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आज वार आहे बघा, आज वार कोणता आहे? गुरुवार. आणि प्लॅन्टची कामं आज पण चालू आहेत. प्लॅन्टला सलग आपल्याला 16 तारखेपर्यंतच्या ऑर्डर सगळ्या बुक आहेत, त्यामुळं मला शूट जास्त घेता येत नाही. सकाळी 8 वाजल्यापासून काम चालू असते आणि तेवढं मला शूट घेता येते. आता मी 2 दिवस झाले सलग शूट घेते, पण शेवटीचं शूट राहतेच घ्यायचं, त्यामुळे मला ब्लॉगचा काय शेवट करता येत नाही. आता मी 3 दिवसात मिळून एकदमच ब्लॉग आज सेंड करायचा प्रयत्न करेनच. पनीरचं दूध टाकून आपलं काढून घेऊन पनीर बनलं आहे. आजचं पण पनीर बनलं आहे, कालचं पण पनीर बनलं, पण मला शूट घेता आलं नाही. तर मी मोठा ब्लॉगचा अखंड पनीरचं मी शूट घेण्याचा प्रयत्न करेनच आणि एकदमच एक ब्लॉग बनवून मी टाकेन, कारण मला तेवढा जास्त वेळ नाही आता. खूप लोड शेडिंगमध्ये काम आहे आपल्याला. आणि एक 10 तारखेची ऑर्डर बुकिंग आणि झाल्या. 250 लिटर ताक आहे, 100 लिटर ताक आहे त्या दिवशी, त्यामुळं भरपूर लोड काम आहे.
आणि चाललंय बघा आता मी दही सेट करायसाठी, ताकाचं दही सेट करायचं आहे, त्याच्यासाठी ते दूध गरम आणि पनीर झालंय बनवून आपलं रेडी आहे पनीर. चाललंय आता ही क्लिनिंगची काम आता घेणार आहे बघा मी. आता सकाळचे 9:30 9:45 वाजत आले असतील. स्वयंपाक वगैरे काय नाही, जाऊन स्वयंपाक वगैरे बनवायचा, मग खायचं, त्यामुळं खूप कंटाळा येतो. आणि ऊन असल्यामुळं दुधाकडं दुर्लक्ष करून चालत नाही, दूध लगेच खराब होते, कॅन अखंड खराब होत्यात सगळं. त्यामुळं जरासं मला ब्लॉग तुम्हाला सेंड करता येणं झालं आहे, मला ब्लॉग माझ्या चॅनलवरती येणं झाले, तरी पण मी प्रयत्न करेनच रेग्युलर माझं डेली रुटीन शेअर करण्याचा. बघूया मग आता कितपर्यंत होते. दहीसाठीचं दूध आहे बघा हे. किती जरी मशीन क्लिनिंग केले तरीसुद्धा मुंग्यांचा खूप त्रास आहे, कारण आपला प्लॅन्ट हा रानात आहे, शेतात आहे, त्यामुळं मुंग्या खूप त्रास देतात. आणि ह्या आहे आता मशीनला दूध पडलंय बघा, दही सेट करायचं आहे आपल्याला ताकासाठीचं. 400 लिटर जवळजवळ आपल्याला ताक आहे, 400-500 लिटर आहे सगळं मिळून. मी प्रयत्न करेन ह्या वेळेस तुमच्याशी शेअर करण्याचा, बघूया मग आता. आणि पनीर आपलं बनवून तयार आहे. सकाळी 8 वाजल्यापासून आज प्लॅन्टचं काम चालू आहे. संध्याकाळी खूप वेळ झाला तरी पण प्लॅन्टचं काम चालूच राहते.
पनीर आपलं ही सेट करत ठेवलं इकडं. हा एक ब्लॉक बनवून तयार आहे. 20, 8, 30, 40 किलो पनीर आहे आपलं सगळं मिळून ऑर्डरला. चाललंय बघा पनीर आता सेट करून ठेवलंय.
क्लिनिंगसाठीची आपल्याला रोजच्याच सारखी भरपूर अशी भांडी आहेत, भरपूर भांडी असतात क्लिनिंगला रोजच. त्यामुळं माझं जरासं शेड्यूल busy आहे. आज जरासं वातावरण इकडचं पावसाचं झाले, त्यामुळं दुधाचा काय एवढं म्हणजे फॉल्ट येणार नाही, काय त्रास होणार नाही दूध आपल्याला हे करायचा. एवढी सगळी खूप सारी भांडी असतात घासायची. चाललंय आता क्लिनिंगचं पण काम घेणार आहे. दूध गरम होईपर्यंत जेवढं क्लिनिंग होईल तेवढं मी क्लिनिंग करून घेणारच आहे. मी नक्की प्रयत्न करेन तुमच्याशी माझा डेली रुटीन रोज ब्लॉग माझा सेंड करायचा प्रयत्न करेन, अपलोड करायचा. बघा आता कितपत होतंय. 3 दिवस झालं माझं शूट चाललंय रोज थोडं थोडं, पण मला माझा video एडिट करून मला सेंड करायचं झालेलं नाही. चला बघूया आता आज काय होतंय ते. हाय हॅलो नमस्ते, मी सुजाता माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. हाय हॅलो नमस्ते, मी सुजाता माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुखाचा आणि आरोग्याचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. शुभ सकाळ सगळ्यांना. आणि सकाळचे 7:15 वाजलेत आणि प्लॅन्टवरचं काम सकाळ सकाळी चालू केले, कारण जरा वेळ झाला आहे आपल्याला. ताकाची ऑर्डर आपल्याला 500 लिटर ताक बनवून द्यायचं आहे आज. दोन ठिकाणी, एक मालेवाडीला एक द्यायचं आहे आणि बावचीला एक नेऊन पण दोन्ही पण पोचवायचे आहेत. आणि ताकासाठीचं चाललं आहे बघा आता गडबड, ताक बनवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि माझं ब्लॉग कंटिन्यू येत नाहीत, कारण माझं म्हणजे लोड शेडिंगमध्ये काम चालू आहे आणि मला मेन म्हणजे शूट करायला वेळ नाही, कारण एवढं लोडमध्ये काम चालू आहे. त्यामुळं माझं ब्लॉग आता कंटिन्यू येत नाही आहे, त्यामुळं मला शूट करायलाच वेळ नाही आहे आता. बघूया मग आता मला जमलं की मी करायला सुरुवात करेन शूट. तर सगळ्यांना शुभ सकाळ आणखीन एकदा परत एकदा.
ताक आता मी दाखवेनच कसं बनवणार आहे ती, किती बनवणार आहे ती. बघत राहा पुढं माझा ब्लॉग. ताकासाठीचं हे बघा आणलेलं आपण कुलिंगचं पाणी आणलेलं. मिस्टरांनी जार तिकडे ठेवले, मी तिथलं पण शूटिंग घेईनच आपल्या गाडीतलं दाखवतो तुम्हाला मी. हे बघा एवढं सगळं लागते आपल्याला ताकाला. 500 लिटर ताक होतं आपल्याला, त्याच्यासाठीच ही जार कुलिंगचं आपण इथून आणलेलं रुद्रामधून.